आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
चिमाईमळा येथील अंगणवाडी इमारतीचे डिजिटल अंगणवाडीमध्ये रूपांतर करण्याचे काम लवकरच सुरू होत आहे. या उपक्रमातून लहानग्यांना आधुनिक शिक्षण, डिजिटल साधने व अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध होणार आहेत. चिमुकल्यांचे भविष्य प्रबल होण्यासाठी सढळ हाताने सहकार्य करावे ही नम्र विनंती च्या अंगणवाडी सेविका सौ वर्षा रावसाहेब माने यांनी केली आहे.
नमस्कार, माझे नाव प्रतीक मधुकर धनवडे, राहणार भाळवणी. मी जिल्हा परिषदसाठी आता राष्ट्रवादी पार्टीतून अर्ज भरला आहे. तरी संदीप तात्या ठोंबरे व पंकज भैया डबडे यांच्या मार्गदर्शनाखाली मी हा निवडणूक लढवत आहे. तरुणांना रोजगार मिळावा, महिलांना काम मिळावं, गावाचा विकास व्हावा सगळ्याच, यासाठी मी प्रयत्न करणार.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाच्या वतीनं भाळवणी जिल्हा परिषद गटामध्ये प्रतीक मधुकर धनवडे आणि सारिका आबासाहेब जाधव यांची गार्डी पंचायत समिती गणामध्ये आम्ही उमेदवारी अर्ज आज दाखल केलेला आहे. खरं तर भाळवणी जिल्हा परिषद गट हा विकासाभिमुख व्हावा यासाठी एक तरुण चेहरा, निष्कलंक, चारित्र्यवान आणि युवकांच्या गळ्यातला ताईत अशा पद्धतीनं ज्यांची ख्याती आहे असे उमेदवार आम्ही भाळवणी जिल्हा परिषद गटामध्ये प्रतीक धनवडे यांच्या रूपाने दिलेले आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे निशिकांत दादा पाटील साहेब, त्याचबरोबर खानापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय पंकजभैया दबडे, जिल्ह्याचे सरचिटणीस आमचे राजभैया लोखंडे यांच्या माध्यमातून आम्ही या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लढवत आहोत. राज्यामध्ये जरी महायुतीचं सरकार असलं तरीसुद्धा राज्यामधले एक जबाबदार उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा सर्वसामान्य गोरगरिबांचं काम करतायत. या विभागामध्ये असलेला दलित समाज असेल, मुस्लिम समाज असेल, अल्पसंख्याक भटका समाज असेल आणि 18 पगड जातीच्या लोकांना सामाजिक न्यायाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी फुले शाहू आंबेडकरी विचाराचा वारसा जपत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी काम करते. खरं तर भाळवणी जिल्हा परिषद गटामध्ये या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांचा त्याच्यामध्ये ढवळेश्वर नावाचं हे मूळ गाव आहे आणि या गावामध्ये या भागामध्ये यशवंतरावजींचा विचार आजही जिवंत आहे. त्यामुळं येणाऱ्या जिल्हा परिषद गटामध्ये प्रतीक धनवडे हे मोठ्या मताधिक्याने आपल्याला चमत्कारिकरित्या निवडून आलेले दिसतील. त्याचबरोबर सारिका जाधव या गार्डी पंचायत समिती गणामधून निवडणूक लढवत आहेत. त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला चमत्कार झालेला दिसेल. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी निश्चितपणानं पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये खानापूर तालुक्यातून प्रवेश करेल असा मला विश्वास आहे.
महायुती म्हणून तुम्ही काही प्रयत्न केले होते का की महायुतीतनं लढण्यासाठी म्हणून तुमचे काही प्रयत्न झाले का?
खरं तर आमची भूमिका आहे की खानापूर तालुक्याचा सर्वांगीण विकास हा झाला पाहिजे आणि विकासाच्या पाठीमागं उभं राहावं, विकासाचं विजन घेऊन काम करणाऱ्याच्या पाठीमागं उभं राहावं, ही खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची भूमिका आहे. आणि निश्चितपणानं महायुतीसाठी किंवा महायुतीतले जे काही घटक पक्ष आहेत खरं तर त्यांची भूमिका आपण जर बघितलं तर बडी मछली छोटी मछली को खा जाती है अशा पद्धतीची एकंदरीत भूमिका दिसते. खरं तर आम्ही वाट बघितलेली आहे. आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं आटपाडी तालुक्यामध्ये खरं तर त्या पद्धतीची भूमिका घेतलेली आहे. बघूया, अजून वेळ गेलेली नाही, अजून काही दिवस आहेत. कदाचित याच्यामध्ये काय चर्चा झाली आमची महायुतीच्या घटक पक्षांच्या बरोबर तर निश्चितपणानं महायुती म्हणून राज्यातलं जे धोरण आहे ते सुद्धा या जिल्ह्यामध्ये आणि या मतदारसंघामध्ये व्हावं अशा पद्धतीची आमची भूमिका आहे. सकारात्मकरित्या जर चर्चा झाली तर निश्चितपणानं चर्चेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची दारे ही उघडे असतील, परंतु जे दार उघडत नाहीत त्यासाठी काय मग आमचा नाविलाज आहे.
कोणते मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीला सामोरं जाता?
खरं तर खानापूर तालुक्यामध्ये आपण बघत असाल की गेले काही दिवस निवडणुका नव्हत्या. लोकांच्या रोजगाराचा प्रश्न फार जटिल आणि गंभीर बनलेला आहे. महिलांच्या रोजगाराचा प्रश्न जटिल आहे. खरं तर आमच्या सारिका ताई ज्या निवडणूक लढवत आहेत त्यांनी बचत गटाच्या माध्यमातून फार महिलांच्यासाठी काम केलेलं आहे. कुटीर उद्योगाच्या मध्ये त्यांनी काम केलेलं आहे. त्या स्वतः उच्च शिक्षित आहेत. दुसरी गोष्ट, प्रतीक धनवडे हे युवकांच्या मध्ये काम करत आहेत. बैलगाडी शर्यतीचा जो आता नवीन एक ही सगळं चालू आहे त्याच्यामध्ये त्या विषयाला ते कायम पाठिंबा देत आलेले आहेत. आज नव्यानं जर बघायचं झालं तर या पश्चिम खानापूरचा जो पश्चिम भाग आहे भाळवणीचा, तर त्या ठिकाणी योग्य अशा पद्धतीनं युवकांचं कामाचं त्यांचं नियोजन झालं पाहिजे. नुसत्या MIDC आणि हे सगळं नावाला असून उपयोग नाही, तर त्याच्यामध्ये युवकांना किती रोजगार मिळालेला आहे, तो कसा मिळेल अशा पद्धतीची आमची भूमिका आहे. येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणानं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे खरं तर या राज्याचे अर्थमंत्री आहेत.
या महाराष्ट्र राज्याच्या तिजोरीच्या चाव्या ह्या त्यांच्याकडे आहेत. त्याच्यामुळं निश्चितपणानं त्या तिजोरीच्या चाव्याचा उपयोग हा खानापूर तालुक्यातल्या सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम देण्यासाठी निश्चितपणानं करण्याची भूमिका ही आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून आमची असणार आहे.
कालपर्यंत राष्ट्रवादी या निवडणुकीमध्ये उतरेल किंवा या निवडणुकीला सामोरे जावेल असे चित्र नव्हते. आज शेवटच्या क्षणामध्ये तुम्ही येऊन अर्ज भरलेला आहे.
अनेक असं काय नाही, आम्ही प्रत्येक 8 पंचायत समिती गण आणि चारही जिल्हा परिषद गणामध्ये आम्ही निवडणुकीची सगळी आमची तयारी पूर्ण होती. खरं तर मी मगाशीच सांगितले की बडी मछली छोटी मछली को खा जाती है, अशा उक्तीप्रमाणे काही आमच्या उमेदवारांना काही जणांनी दडपशाहीचा प्रयत्न केला, काही जणांनी त्यांना दाबून ठेवलं, काही जणांना आमिष दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न झाला. असो, ही निवडणूक आहे, लोकशाहीचा सण आणि उत्सव आहे, तो निश्चितपणानं साजरा झाला पाहिजे. त्याच्यामुळं कोण किती लढतंय ह्याच्यापेक्षा कोण कसं लढतंय त्याला फार मी म्हणतो महत्त्व आहे. निश्चितपणानं आपण गेल्या निवडणुकामध्ये बघितलं असेल की राष्ट्रवादी पार्टी लढते त्यावेळा ते ताकदीनं लढते आणि निश्चितपणानं याही निवडणुकीमध्ये आम्ही ताकदीनं लढू.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.